मला बरं.
घागर रे, घागर रे, काना रस्त्याला अडून गो चाल रे, माझ्या डोलीवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडून गो चाल रे, तो मंदिरी जातो यो पार रे, तो मंदिरी जातो यो पार रे, रस्त्याला अडून गो चाल रे, माझ्या डोलीवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडून गो चाल रे, अक्षय घेतो यो टोपली यो पार रे, अक्षय घेतो यो टोपली यो पार रे, संध्या नाचू नको तू चाल रे.
Hi friend, welcome to my YouTube channel. तर भावांनो, कसे आहेत? I hope तुम्ही चांगलेच असाल आणि चांगलेच राहा. तर NIHAR BHOIR या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमचा बाप्पा जाणार आहे आणि वर्षभराची ओढ लावून. तर तुम्हाला या व्लॉगमध्ये मी पूर्ण व्लॉग दाखवणार आहे. आजची शेवटची रात्री आहे, तर तुम्हाला या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो आणि तुम्ही हा व्लॉग जरा बी स्किप करता नाही, पूर्ण बघा. तर चला तुम्हाला दाखवतो.
ढोलकी वाला ढोलकी बजा रंगली मला.
बागेत मला जाऊ दे रा, जाई सुंदरीच्या बागेत मला जाऊ दे.
बागेच्या कल्या मला तोडू दे रा, बागेच्या कल्या मला तोडू दे रा.
काल्याचा गजरा मला गोपू दे रा, काल्याचा गजरा मला गोपू दे.
काल्याचा गजरा मला गोपू दे रा.
यो यो कुत्र्याचे मागा, यो यो कुत्र्या माझे मागर, यो यो कुत्र्या माझे मागा.
बापाने रांगले गडाशीला कडशीला बापनी राहिले कडशीला कडशीला
बापनी राहिले कडशीला कडशीला बापनी राहिले कडशीला कडशीला.
नको ग पोरी पडशीला, नको ग पोरी पडशीला पडशीला.
नको ग पोरी पडशीला पडशीला, नको ग पोरी पडशीला पडशीला.
नको ग पोरी पडशीला पडशीला, नको ग पोरी पडशीला पडशीला.
नको ग पोरी पडशीला पडशीला, नको ग पोरी पडशीला पडशीला.
पालघरचा पाहुणा धनी माझा लाडका, पालघरचा पाहुणा धनी माझा लाडका.
पालघरचा पाहुणा धनी माझा लाडका, पालघरचा पाहुणा धनी माझा लाडका.
पालघरचा पाहुणा धनी माझा लाडका, पालघरचा पाहुणा धनी माझा लाडका.
पालघरचा पाहुणा धनी माझा लाडका, पालघरचा पाहुणा धनी माझा लाडका.
मी जाते माये राधाने मारतोय त्याला ग, मी जाते माये राधाने मारतोय त्याला.
मी जाते माहेर राधानी मारतोय त्याला, मी जाते माहेर राधानी मारतोय त्याला.
मी जाते माये राधाने मारतोय त्याला ग, मी जाते माये राधाने मारतोय त्याला.
मी जाते माहेर राधानी मारतोय त्याला, मी जाते माहेर राधानी मारतोय त्याला.
कानपट्टा दिला बांगुल्या पोरल्या, कानपट्टा दिला बांगुल्या पोरल्या.
कानपट्टा दिलाय तर बांगुल्या बोरल्या, कानपट्टा दिलाय तर बांगुल्या बोरल्या.
राधा तुझ्या बांगुल्या कोण भरेल ग, राधा तुझ्या बांगुल्या कोण भरेल.
राधा तुझ्या बांगुल्या कोण भरील, राधा तुझ्या बांगुल्या कोण भरील.
राधा तुझ्या बांगुल्या कोण भरेल ग, राधा तुझ्या बांगुल्या कोण भरेल.
राधा तुझ्या बांगुल्या कोण भरील, राधा तुझ्या बांगुल्या कोण भरील.
धावे धावे गेलो तो भेंड्याला.
धावी धावी गेलो तू भेंड्याला, भेंड्याला ग, धावी धावी गेलो तू भेंड्याला.
धावे धावे गेलो तो भेंड्याला, भेंड्याला ग, धावे धावे गेलो तो भेंड्याला.
धावी धावी गेलो तू भेंड्याला, भेंड्याला ग, धावी धावी गेलो तू भेंड्याला.
भेंड्याचा
भेंड्याचा पोलीचे शेंड्याला, भेंड्याला ग, भेंड्याचा पोलीचे शेंड्याला.
भेंड्याचा पोलीचे शेंड्याला.
भेंड्याचा पोलीचे शेंड्याला, शेंड्याला ग, भेंड्याचा पोलीचे शेंड्याला.
तर भावना, रात्रीचे 3 वाजले आहेत आणि अजून पण खूप सारी पब्लिक नाचते आणि बाप्पासोबतची शेवटची रात्र. तर बघा अजून किती पब्लिक नाचते. तर भावानो, मी हा व्लॉग इथेच संपवतो. तर भावानो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि पुन्हा आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय गाईज.